नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आत्ता माझ्याबरोबर तुम्ही बघताय कोण आहे, प्रसिद्ध अभिनेता हरीश. तुझं तारांगणमध्ये खूप स्वागत. आणि रसिको, आम्ही आत्ता टी सिरीजच्या बिल्डिंगमध्ये आहोत आणि 15व्या मजल्याच्या टेरेसवर आम्ही आहोत. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल आम्ही कशासाठी जमलो आहे, तर इथं फसक्लास दाभाडे या चित्रपटाचं संगीताचा एक कार्यक्रम झालेला आहे नुकताच आणि अतिशय सुंदर संगीत आहे, आम्ही ते बघितलं आहे आणि तुझाही खूप छान असा आम्ही प्रेझेन्स त्याच्यात बघितला आहे. काय सांगशील या चित्रपटाबद्दल?
खूप वर्षांनी एक फॅमिली फिल्म येते.
हां,
म्हणजे मला आठवत आहे लहान असताना हम आपके है कौन किंवा हम दिल दे चुके सनम, तर त्या टाईपच्या फॅमिली फिल्म्स होत्या.
बरोबर. बर.
मराठीत तशी फॅमिली फिल्म गेले अनेक वर्ष झाली नाही.
हो हो.
स्वतः ही एक मोठी पर्वणी घेऊन आम्ही येतोय प्रेक्षकांसाठी की एक फिल्म अशी की जी बघताना त्याच्यामध्ये कुठेही ॲक्शन थ्रिल असं काही नाही आहे.
बर. हां.
एक सुंदर कथानक आहे, जे बघत असताना आपल्याला असं वाटतं की अरे हो रे, हे मिसिंग आहे का?
बर.
मी कधी माझ्या आईला असं विचारलं का, आई तू बरी आहेस का? मी शेवटचं कधी माझ्या भावाला विचारलं की तू ठीक आहेस ना रे? आपण भेटतो रोज पण असं बोलत नाही. असं कुठेतरी आपल्या परत एकदा मनाला हळवं करणारं हे कथानक आहे. आणि त्यातली माझी जी भूमिका आहे तर मी आहे दाभाड्यांचा जावई.
वा.
तर आणि प्रत्येक फॅमिलीमध्ये एक पात्र असं असतं की ते घर कार्य समारंभाला ते म्हणजे काय स्वयंघोषित नेता असतो, तो सगळं सुरू, चला चला मी करून घेतो, भांडू नका हो, चला चला पुढे व्हा वगैरे.
बरोबर. हां. बर. ओके. बर. बरोबर.
तर असे ते दाजी आहेत जे स्वतः पोलीस आहेत, पण पोलिसी खाक्या त्यांच्यात अजिबात नाही. तो म्हणजे तो माणूस असा सिव्हिलमध्ये जर आला तर हा पोलीस आहे शंका येईल इथपर्यंत, असं गोड पात्र आहे ते.
बर. <laughs> ओके. बर बर.
आणि फिल्म करताना खूप मजा आली. आम्ही 30 दिवस जुन्नरला शूट करत होतो आणि मला आठवतं की त्या प्रोसेसमध्ये हेमंतनी डेलिबरेटली सांगितलं होतं की आपण 30ही दिवस आपण इथे राहूया आणि मुळात आपण on set, off set, off screen काही असू द्या, आपण फॅमिलीसारखं राहूया.
वा. बर. बर. ओके.
त्यामुळे आम्ही सगळे इतके एकत्र होतो ना, ते जेलिंग तुम्हाला आत्ता पण दिसेल.
हो.
म्हणजे आफ्टर फिल्मसुद्धा मी कधी, आता मी मड आयलंडला राहतो पण मी गोरेगाव साईडला आलो तर मी क्षितीच्या घरी गेल्याशिवाय मी घरी जात नाही.
हां.
तर मी जातोच, एवढा बॉन्ड झाला आहे.
हो, एवढा बॉन्ड तुमचा झाला.
म्हणजे की किंवा ते जर तिकडे आले कधी मड साईडला शूट असेल तर ते माझ्या घरी आल्याशिवाय जात नाही.
ओके. वा.
किंवा कुठे आता सिद्धार्थ शूट करतो तर तो मध्ये पण मला फोन करतो की ऐक ना, मला थोडासा वेळ येतोच का सेटवर. सो ते बॉन्डिंग खूप महत्त्वाचं झालं या सिनेमामुळे. खूप नवीन मित्र मिळाले, एक नवीन आपल्या इंडस्ट्रीतलं एक नवीन क्लब आहे, यांच्याबरोबर मला काम करायला मिळालं आणि I am glad एक अपॉर्च्युनिटी परमेश्वराने मला दिली.
बर. ओके. ओके. या शूटिंगच्या निमित्ताने तू आत्ताच म्हणाला की 30 दिवस जुन्नरला राहिला, जुन्नर कसं वाटलं तुला?
अप्रतिम. माझं मूळ गाव अहमदनगर असल्यामुळे फार काही अंतर नाही नारायणगाव जुन्नरमध्ये.
बरोबर. हां.
आणि या फिल्ममध्ये जो भाषेचा लहेजा वापरला आहे तो सगळा त्या साईडचा आहे, तो ग्रामीण वापरला आहे.
बर. बर.
म्हणजे लोकांनी कोल्हापूरचं ग्रामीण ऐकलेलं आहे, सांगली साताऱ्याचं ग्रामीण ऐकलेलं आहे, पण हे जे नगरी जो टोन आहे, तो जो स्पेसिफिक नगर जुन्नर या भागात जी भाषा, जो लहेजा वापरला जातो, जे शब्द वापरले जातात, ते सगळे हेमंतनी यामध्ये लिहिलेत. आणि त्यामुळे मला एकतर माझ्या घराजवळ शूट करण्याचा एक वेगळा आनंद होता. आणि एक महिना त्या एरियामध्ये आणि सगळंच म्हणजे तिथल्या स्पेशल डिश, तिथले मसाले, तिथे मिळणारं नॉनव्हेज असेल, व्हेज असेल, तिथली खासियत काय, तर मला आणि हेमंतला फार आवडत होतं की या मुंबईकरांना घेऊन आम्ही तिथे फिरत होतो की अरे ही मासवडी असते ही खा, किंवा सुरळीची वडी असते ही खा. मग मटणमध्ये भुजबळ नावाचं एक त्यांचं एक मोठं रेस्टॉरंट आहे जुन्नरचं, तिथे जाऊन आम्ही नॉनव्हेज दिलं. राजन काकांना स्पेसिफिकली खूप आवडतं नॉनव्हेज, मला आवडतं. त्यामुळे ही सगळी चंगळ आणि ही मजा जुन्नरमध्ये केली. आणि असा कधी योग येईल जुन्नरला एक महिना राहायचा असं वाटलं नव्हतं, बट फार मस्त होतं. म्हणजे आम्ही आजही मिस करतो ते सगळं जुन्नरला राहणं.
आणि तुमची टीम खूप छान आहे. म्हणजे तू आता हेमंत बद्दल थोडंसं बोललास, पण बाकीचं सिद्धार्थ आहे, सगळी जबरदस्त टीम आहे.
येस येस,
एकंदरीत शूटिंगचा एक्सपिरियन्स काय होता? एखादी आठवण, किस्सा त्यावेळेचा सांगशील?
खूपच अप्रतिम. म्हणजे खूप किस्से आहेत, खूप मी सांगायला लागलो ना तरी खूप किस्से आहेत.
एखादा सांग त्यातला.
म्हणजे मी डेफिनेटली सांगतो की आता मला ना तुम्ही गाणं बघितलं असेल तर गाण्यामध्ये डान्स हा जो प्रकार आहे तर लोकांनी माझे खूप बघितलेत.
हा. हो हो. हा.
मी अनेक गाण्यांमध्ये मला नाचताना बघितलंय, पण जेवढं ते तुम्हाला दिसतं त्याच्यापेक्षा म्हणजे एक वेळ मला अभिनय सोपा वाटतो गाण्यापेक्षा.
हो हो. बर.
त्यामुळे जर कधीही कुठलाही दिग्दर्शक मला म्हणाला की हे गाणं ह्यात तुला नाचायचं आहे, तर माझे हातपाय थंड पडतात आणि मला प्रचंड भीती वाटते. माझं पहिल्यापासूनच भीती आहे.
का पण पहिल्यापासून? बर.
म्हणजे एक ते काय असतं की मी ते बरोबर करीन ना, माझ्याकडून ते होईल ना. आणि टिपिकली ह्या टाईपचं गाणं जिथे मागे अख्खा मॉब नाचत असतो आणि यार हे सगळे नाचतायत, हे बरोबर नाचतायत, आपण चुकणार नाही ना, ते असं सुरू होईपर्यंत ह्या खूप गोष्टी मनात असतात. एकदा सुरू झालं की मग तर मी ना सकाळपासून असा शांत बसलो होतो आणि आम्ही सिद्ध्या वगैरे सगळे मला चिडवत होते की हे तुला काय झालं? म्हटलं नाही रे, मला ना धडधडतं. म्हटलं ते गाणं म्हटलं ना मला नाही होत यार. म्हटलं आणि तुम्ही खूप सिनेमे केले, तुम्ही सिनियर आहात, तुम्ही अनेक गाणी केली, मी केलेत पण तुमच्या एवढं नाही केलं रे, तेवढा एक्सपिरियन्स नाही मला. आणि जेव्हा ते सुरू झालं गाणं ॲक्च्युअल शूट आलं, तर पहिला शॉट माझाच लागला होता. मला असं आलं यार चला, म्हणजे जरा चार लोकांचं बघून मग जरा कॉन्फिडन्स येतो ना आपल्याला. चला म्हटलं ओपनिंगलाच आपल्याला पाठवलंय सरांनी, अप्रतिम शॉट झाला.
मग कसा आला? बर.
आणि आफ्टर that गंमत अशी झाली की जिथे जिथे मला इन्सर्ट करायचं पण नव्हतं तिथे हेमंतनी मला टाकत गेला.
हा. हा. बर.
म्हणजे तुम्ही जर पाहाल गाण्यामध्ये तर खूप ठिकाणी त्या ज्या लाईन्समध्ये मी नव्हतो, म्हणजे हरीश नाही आहे, ही लाईन वेगळ्याची आहे, पण असं करत करत आमच्या कोरिओग्राफर नाही इधर भी हरीश को यूज करते ना, नाही इधर भी हरीश को डालते ना, असं करत करत त्या दाजींचं ते गाण्यामधलं इम्पॉर्टन्स खूप वाढत गेला.
ओके. हा. हा. म्हणजे तुझ्या स्टेप्स त्यांना इतक्या आवडलेल्या.
डेफिनेटली. आणि नंतर असं झालं की हे सगळे मला आजही चिडवतात की आमच्यातला मेन डान्सर, आणि ते असंच आजही मला चिडवतात, मेन डान्सरला घेऊन या, मेन डान्सर आल्याशिवाय काय होणार नाही.
हा. बर. हा.
तर ती अशी एक मजा आली डेफिनेटली.
पण आता ती भीती गेली डान्सची?
आणि पण ते मला काय असं ना, परफॉर्मन्सचं जरा ते होतं मला, जसं प्रयोगात कितवाही प्रयोग असू दे नाटकाचा, पण ते विंगेत उभा असताना धडधड ही होतेच आपली, ते तसं मला डान्स जरा आहे. आता बघूया, पण टचवूड की गाणं जे बघितलं ना ते अप्रतिम दिसतंय आणि I am damn sure की आता लग्नाचा सीझन आणि हळद हे गाणं वाजणार.
बरोबर. ओके. आणि आता तूच म्हणालास की जावई ही तुझी व्यक्तिरेखा आहे. जावयाला आपल्याकडे खूप महत्व आहे आपल्या संस्कृतीत सगळ्याच बाबतीने.
Definitely, yes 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 yes.
त्यामुळे जावई ह्या टर्म बद्दल तू काय सांगशील?
हा, आता मी स्वतः पण जावई आहे, त्यामुळे येस.
म्हणून तर विचारलं.
आणि मला ना खरं सांगू, मला असं वाटतं की आपले आईवडील काय किंवा आपल्या बायकोचे आईवडील काय, तर ते आपलेच आईवडील असतात. पण जेव्हा ते अचानकच म्हणजे मी माझ्या वडिलांशी किंवा माझे वडील माझ्याशी जसं बोलतात, मला फार अपेक्षा असते की माझ्या सासऱ्यांनी माझ्याशी तसंच बोलावं. पण ते फार अगदी, कारण माझं सासूरवाडी नगरच असल्यामुळे तर ते फारच मानपान आणि अहो तुम्ही या ना बसा, तर मला खूप ऑड वाटतं.
तुला काय नावाने बोलवतात ते?
मला काय हरीशराव म्हणतात, हा हरीशराव हे असतं, किंवा जास्त करून ते अहो या ना तुम्ही बसा ना, मी काय म्हणतो जरा येतं का आज तुम्ही, मग आपण अमुक अमुक ठिकाणी, तर ते असा खूप मान देतात आणि ते मला असं वाटतं मी मुलासारखा आहे हो तुमच्या, म्हणजे कशाला, पण ते आहे आपल्याकडे ती संस्कृती आहे आणि तो मान दिला जातो.
राव, राव, हरीश राव.
लग्न होण्याआधी मी हे वडिलांना करताना बघितलंय किंवा वडिलांबाबतीत होताना बघितलंय, त्यांच्या सासरी म्हणजे आजी किंवा मामा वगैरे वडिलांसाठी करायचे. जेव्हा हे स्वतः जावे त्याच्या भोवती तेव्हा कळे असं झालं, तेव्हा ते खूप सुरुवातीला ऑड वाटलं, पण आता सवय झाली.
बर, ओके.
या डेफिनेटली डेफिनेटली <laughs> नक्कीच.
एन्जॉय करतोयस म्हणजे जावई पण. हा चित्रपट आता येतोच आहे. बाकी ह्या वर्षभरात तुझं कोणतं काम बघायला मिळणार?
या वर्षात जानेवारीमध्ये 24 जानेवारीला हा सिनेमा येतोय. त्यानंतर 14 फेब्रुवारीला मुरारबाजी नावाचा माझा हिंदी सिनेमा येतोय. त्यानंतर मी एक फिल्म करतोय जी हिंदी फिल्म आहे आणि मला सांगायला डेफिनेटली आवडेल की चिन्मय मांडलेकर हे दिग्दर्शित करणार आहेत ती फिल्म. आणि गुलदस्त्यात आहे काय फिल्म असणार आहे काय, पण मी एवढंच सांगू इच्छितो की मोठा प्लॅटफॉर्म आहे आणि मोठी फिल्म आहे. सो या वर्षात हे 3 प्रोजेक्ट बाप्पाच्या कृपेने आहेत.
वा वा, खूप छान. मला वाटतं की अगदी तुझ्या करिअरच्या खूप चांगल्या स्टेजला तू आहेस, तेव्हा मला वाटतं की हा चित्रपटही चांगलाच बनलेला असणार आहे.
<laughs> 100%.
तेव्हा तुला आणि तुझ्या भूमिकेला खूप शुभेच्छा.
Thank you.
आणि जे तू नवीन प्रोजेक्ट करणार आहेस त्यावेळी आपण पुन्हा भेटू आणि पुन्हा गप्पा मारू.
100%, 100%.
तर तुला पुन्हा एकदा धन्यवाद तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे.
Thank you, thank you, thank you so much sir, thank you.
Thank you.